स्वागत आहे. आज सुद्धा कालच्याप्रमाणे पंढरपूर तालुक्यामध्ये दिवसभराच्या विश्रांतीनंतर 4 नंतर पावसाला जोरदार हजेरी पावसाने लावलेली आहे. तुम्ही बघू शकता प्रत्यक्षपणे एक 10च मिनटं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा वेग मंदावलेला आहे. वाऱ्यास अतिशय मोठ्या प्रमाणात होता. तुम्ही बघू शकता प्रत्यक्षातपणे. आता थांबलेला आहे पाऊस सध्या. बघा, 10 ते 15 मिनिटामध्येच अतिशय जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. कालच्या प्रमाणेच आज सुद्धा पावसाने हजेरी लावलेली आहे. काल सुद्धा 4 वाजता पावसाला सुरुवात झाली, आज सुद्धा 4च्या नंतरच सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता, आज कुठेतरी शेतकरी बांधवांना वाटलं की बाबा आपल्या शेताची मेहनत करता येईल, तर आज वारं आणि ऊन सुद्धा होतं आणि अशातच पुन्हा 4च्या नंतर कालच्या प्रमाणे पावसाने हजेरी लावलेली आहे. तुम्ही बघू शकता, शेतकरी बांधवांना लागणी करायच्या आहेत ऊसाच्या, अजिबात मेहनत करता येत नाही. कुठंतरी रानं वापशावरती येत आहेत असं वाटतंय, तोपर्यंत पाऊस पुन्हा एकदा अजून सुरुवात करतोय आणि वापसा पुन्हा जातोय. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचा पाऊस जर चालू राहिला तर मेहनती शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे करायच्या हा मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. अजून सुद्धा हवामान खात्याने 31 तारखेपर्यंत अशाच प्रकारचा पाऊस पडण्याची चिन्ह सांगितलेली आहेत. आणि त्याच्यानंतर 1 जून ते 6 जूनच्या दरम्यान काय शेतकरी बांधवांनी जे काय कामं आपल्याला करायचे आहेत ते करून घ्या असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. त्यानंतर 7 तारखेपासून अजून पुढे पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. रानं आपली चांगलीच वापशावरती येतील, चांगली नांगरट करता येईल ही अपेक्षा आपण सोडून जेवढ्या लवकर वापसा येईल त्या पद्धतीने आपण आपल्या रानाची मशागत करून लवकरात लवकर सरी असेल काय जे काय आपल्याला आपल्या रानामध्ये काय पीक करायचं आहे ते 1 जून ते 6 जूनच्या दरम्यान आपल्या शेतकरी बांधवांनी करून घेतलं पाहिजे. कारण 7 जून नंतर सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणाचा पाऊस येण्याची शक्यता आपल्या हवामान विभागाने वर्तवलेली आहे आणि हवामान विभागाने वर्तवल्याप्रमाणेच पावसाने जोर पकडलेला आहे. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. तुम्ही बघू शकता, 10 ते 15 मिनिटच पाऊस झालेला आहे, पण अतिशय तीव्र स्वरूपाचा असा पाऊस होता आणि ह्या पावसामध्ये वाऱ्याचे प्रमाण सुद्धा अधिक प्रमाणात होतं. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. अशा वारं, पाऊस आणि विजांचा कडकडाट अशा वेळात शेतकरी बांधवांनी शेतात न थांबता आपले घर जवळ केले पाहिजे. हेही आपण आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. जीविताला धोका झाला नाही पाहिजे शेतकरी बांधवांच्या, कारण अशामध्ये काही ठिकाणी वीज पडून काही लोकांचा मृत्यू झालेला आहे. आपण न्यूज बघत आहोत. त्याच्यामुळे रिस्क घ्यायची नाही. आपण आपलं घर अशा वेळेत जवळ करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाने मोठ्या प्रमाणात कहर केलेला आहे आणि पावसाचा कहर असताना सुद्धा ठाणे, पालघर, पुणे अशा ठिकाणी कोरोनाबाधित रुग्ण सापडलेले आहेत. हेही महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे अधिक काळजी घेण्याचे हे दिवस आहेत. तुम्ही बघू शकता. आपले शेतकरी बांधव कोणत्या भागातून आहेत, त्या शेतकरी बांधवांनी कमेंट करायचे आहे आणि तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता सध्या हा आपण पाऊस जो बघतोय आणि पावसाचे जे अधिक प्रमाण आहे, सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातून आपण हे लाईव्ह दृश्य आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण प्रसारित करत आहोत. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. कृषीविषयक असेल, हवामानाविषयक असेल, अशा अपडेट आपण आपल्या चॅनलवरती आपण प्रसारित करत असतो. त्याच्यामुळे जे काय आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. उजनी धरणाची अपडेट असेल किंवा पावसासंदर्भात असेल, शेतीविषयी असेल, गुराढोरांविषयी असेल, अशा सर्व शेतकऱ्यांच्या हितकारक सूचना आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रसारित करत असतो. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. बघा, तुम्ही बघू शकता, फक्त 15 मिनिटामध्ये पाणीच पाणी केलेलं आहे. बघा, अधिक प्रमाणात पाऊस होताना आपल्याला दिसत आहे.
हे बघा, अजून सुद्धा तीव्र पाऊस येण्याची चिन्ह दिसत आहेत. बघू शकता, पाणीच पाणी झालेलं आहे. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशाच नवनवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण नेहमीच पोचवत राहू. अजून हा असाच महाराष्ट्रामध्ये पाऊस कंटिन्यू 31 मे पर्यंत असणार आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. आणि 1 जून ते 6 जूनच्या दरम्यान आपल्या शेतकरी बांधव असतील किंवा महाराष्ट्रातील सर्व नागरिक असतील, त्यांना सूर्यदर्शन होणार आहे. त्यात 6 दिवसाच्या कालावधीमध्ये पाऊस थांबणार आहे आणि त्याच्यानंतर 7 जून नंतर पुन्हा अजून पाऊस अधिक प्रमाणात येणार असल्याची माहिती हवामान खात्याने आपल्याला सांगितलेली आहे शेतकरी बांधवांसाठी. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. तुम्ही बघू शकता, आता सध्या तुरळक प्रमाणात असा पाऊस सध्या चालू आहे. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब करायचं आहे. बघा, पाणीच पाणी केलेलं आहे. 15 मिनिटाच्या कालावधीमध्ये अशा स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. जे शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अत्यंत महत्त्वाच्या अशा न्यूज आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण प्रसारित करत असतो. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे आपल्या भागामध्ये पाऊस आहे का नाही, म्हणजे इतर आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा समजेल की बाबा ह्या भागामध्ये पाऊस आहे किंवा नाही, हे सुद्धा समजणार आहे. आता सध्या पाऊस मंगळवेढा, पंढरपूर या भागामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा असा पाऊस झालेला आहे. 15 ते 20 मिनिटं अतिशय तीव्र स्वरूपाचा पाऊस होता, पण आता सध्या पावसाचा जोर कमी होऊन तुरळक प्रमाणात पाऊस सध्या चालू आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, पाणीच पाणी झालेलं आहे. हे बघू शकता. आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सूचना आहे की अशाच अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तत्पर राहू. जे काही आपल्या शेतकरी बांधवांसाठी हितकारक सूचना असतील, त्या हितकारक सूचना आपण माझा शेतकरी न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोचवू. आपल्या शेतकरी बांधवांचा सपोर्ट अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत अतिशय उपयुक्त अशी माहिती आपण आपण आपल्या या माध्यमातून पोचवत राहू. आपल्या लाईव्हवरती के शॉर्ट, प्रकाश कोळी, रोशन ठाकरे हे आपले शेतकरी बांधव आपल्या लाईव्हवरती जोडलेले होते. त्यांच्या काही कमेंट आलेल्या आहेत. जे अजून नवीन शेतकरी बांधव आहेत, अशा शेतकरी बांधवांनी कमेंट करा. ज्या भागातून तुम्ही आहात त्या भागामध्ये पाऊस आहे का नाही हे आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा समजू द्या. आता आपण कसं पंढरपूर तालुक्यातून लाईव्हला आहोत आणि पंढरपूर, मंगळवेढा या दोन तालुक्यामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाचा असा पाऊस होता, तो आपण आपल्या या माध्यमातून दाखवलेला आहे. आपण सुद्धा आपल्या भागामध्ये, आपला कोणताही तालुका असू द्या, त्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते कमेंट करून सांगा.
15 ते 20 मिनिटापूर्वी अधिक तीव्र स्वरूपाचा 15 ते 20 मिनिटं पाऊस होता आणि हा पावसाचा जोर कमी होऊन आता तुरळक प्रमाणात आहे आणि हा पाऊस आता सध्या थांबण्याच्या मार्गावरती आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय तुरळक प्रमाणात आहे. 10 ते 15 मिनिटं जोरात असा पाऊस बरसलेला आहे. त्याच्यानंतर आता थांबण्याच्या मूडमध्ये आहे पाऊस. आता थांबल्यातच जमा आहे, तुम्ही बघू शकता. ज्या ज्या भागामधून आपले शेतकरी बांधव आहेत अशा आपल्या शेतकरी बांधवांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून शेती संबंधित हवामानविषयक पावसासंदर्भात असतील किंवा गुराढोरांविषयी माहिती असेल, आपण आपल्या या माझा शेतकरी न्यूज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपण पोचवत असतो. तुम्ही बघू शकता चॅनलवरती आपल्या जाऊन कशा संदर्भात न्यूज असतात ते तुम्ही प्रत्यक्षपणे बघू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्या भागातून तुम्ही लाईव्ह बघत आहात त्या भागातून मेसेज करायचा आहे, पाऊस आहे का नाही. आता इकडं पंढरपूर तालुक्यामध्ये पाऊस थांबलेला आहे. 10 ते 15 मिनिटं अतिशय जोराचा पाऊस पडून आता आपल्याला थांबताना दिसत आहे. तुम्ही बघू शकता, 15 ते 20 मिनिटांमध्ये पाणीच पाणी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. पाऊस स्टार्ट झाल्यावरच आपण लाईव्हला येणार होतो, पण अतिशय तीव्र स्वरूपाचा पाऊस असल्यामुळे आपण लाईव्ह केलेलं नाही. हेही आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. विजा, वारा, पाऊस अशा वेळेस आपले शेतकरी बांधवांनी आपले मोबाईल ऑफ करून ठेवायचे आहेत, बंद करून ठेवायचे आहेत. मोबाईल न चालू ठेवता स्विच ऑफ करायचा आहे मोबाईल अशा काळामध्ये. आणि झाडाखाली किंवा रानात न थांबता आपले घर आपण जवळ केले पाहिजे अशा परिस्थितीमध्ये. या वातावरणामध्ये विजांसह वारा, पाऊस अशा तिन्ही स्वरूपाचं कंबाईन होऊन मेघगर्जनेसह पाऊस होत असतो. त्याच्यामुळे आपण हा अंदाज लक्षात घेऊन सुरक्षात्मक आपल्या घरी आपण थांबले पाहिजे. ही ही सूचना अतिशय महत्त्वाची अशी आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी.
आज दिवसभरामध्ये पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा असेल, ऊन आणि वारा अशा दोन्ही गोष्टी होत होत्या. पण 4च्या नंतर, दुपारच्या नंतर 4च्या नंतर वाऱ्याबरोबर मेघगर्जना झाली आणि त्याच्यानंतर एक 10च मिनिटामध्ये पोषक असे पावसासाठी वातावरण निर्माण झाले आणि पावसाला अतिशय तीव्र स्वरूपाचा वेग आला आणि पाणीच पाणी थोड्याच कालावधीमध्ये केले. तुम्ही बघू शकता. हा पूर्व मान्सून पाऊस म्हटले तर वावगं ठरणार नाही, कारण 7 जूनच्या नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस आगमन करत असतो. पण हा मे महिना पूर्णपणे पावसाळ्याप्रमाणे गेलेला आहे. कंटिन्यू असा पाऊस मे महिन्यामध्ये पडत आहे, ही आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि 1 जून ते 6 जूनच्या दरम्यान सूर्यदर्शन होणार आहे आणि अशा या 6 दिवसाच्या कालावधीमध्येच आपल्या रानाची मशागत करायची आहे, आपल्या रानाची मेहनत करायची आहे आणि जे पीक आपल्या शेतामध्ये घ्यायचं आहे त्या 6 दिवसाच्या कालावधीमध्येच आपल्याला हे पूर्ण करून घ्यायचं आहे. नंतर हवामान खात्याने 7 जूनच्या नंतरसुद्धा पाऊस तीव्र स्वरूपाचा असण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला फक्त 6च दिवस आहेत. अशा 6 दिवसाच्या कालावधीमध्ये मेहनत करून जे काय आपल्याला ऊसाचं पीक असेल, मक्याचं पीक असेल, आपण या पिकांची व्यवस्था करून आपल्याला पीक आपल्या शेतामध्ये करायचं आहे. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. अतिशय कमी दिवस मेहनतीसाठी असणार आहे. आपल्याला आपल्या शेतामध्ये पीक लावण्यासाठी सुद्धा कमी दिवस असणार आहेत. हेही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण पाऊस हा थांबण्याचं नाव घेत नाही. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्याच्या मशागती खोळंबल्या आहेत. रानामध्ये काही पीक घेता येईना, कारण हा पूर्व मान्सून असा पाऊस असल्यामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे. फळबागा असतील, तसेच केळी असेल, खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि काही शेतकऱ्यांचे चांगले झालेले आहे. कारण ज्या भागामध्ये पाऊस नव्हता आणि पाण्याविना पिकं जळत होती, अशा क्षेत्रामध्ये पिकं चांगल्या प्रकारे वाढू लागलेली आहेत. आणि ज्या भागामध्ये केळी असेल, डाळिंब असतील, अशा पिकांचे नुकसान होताना आपल्याला आपल्याला मीडियाच्या माध्यमातून आपल्याला समजलं असेल. अशा प्रकारे नुकसान आपल्या शेतकरी बांधवांचे झालेले आहे. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेतला पाहिजे. ज्या भागातून आपले शेतकरी बांधव लाईव्ह आहेत अशा शेतकरी बांधवांनी कमेंट करून सांगायचं आहे आपल्या भागामध्ये पाऊस आहे का नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या शेतकरी बांधवांसाठी हितकारक सूचना आपण आपल्या या माध्यमातून देत असतो, हेही आपण आपल्या शेतकरी बांधवांनी अंदाज लक्षात घेतला पाहिजे. आणि अतिशय महत्त्वाची अशी एक सूचना आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी किंवा इतर नागरिकांसाठी. 31 मे पर्यंत घरकुलाची मुदत आहे. 15 मे पर्यंत लास्टची घरकुल अर्ज फॉर्म भरण्याची मुदत होती, पण ते वाढवून 31 मे पर्यंत अशी ही मुदत वाढलेली आहे. त्याच्यामुळे आज 28, 29, 30, 31, 4 दिवसाचा अवधी राहिलेला आहे. जे आपले शेतकरी बांधव घरकुल योजनेपासून वंचित आहेत अशा शेतकरी बांधवांनी आपल्या मोबाईलद्वारे किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन घरकुलाचा फॉर्म भरावा, कारण वेळ फार कमी राहिलेला आहे. सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो अशा काळामध्ये. कमी दिवस राहिल्यानंतर जे आपले शेतकरी बांधव असतील किंवा इतर नागरिक असतील त्या काळामध्ये फॉर्म भरण्यासाठी गडबड करत असतात, पण अशा वेळेस सर्व्हर साथ देत नाही, तर अशा वेळेस आपलं फॉर्म भरला जात नाही आणि आपण त्या योजनेसाठी पात्र ठरत नाही. त्याच्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी फॉर्म आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. हे अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे. 31 मे ही लास्ट डेट आहे घरकुल योजनेचा फॉर्म भरण्यासाठी. आवास प्लस योजना, आवास प्लस ॲप घ्यायचा आहे आणि त्या ॲपवरती आपली पूर्णपणे डिटेल्स भरायचे आहे. डॉक्युमेंट असतील आपल्या सर्व, ज्या व्यक्तीच्या नावे घरकुल का मंजुरीसाठी द्यायचं आहे त्या व्यक्तीचे डॉक्युमेंट असतील, पूर्णपणे डिटेल्स असेल, ते पूर्णपणे लवकरात लवकर भरून घ्या.
कारण लास्टच्या 1-2 दिवसामध्ये सर्व्हर डाऊन असते, सर्व्हर साथ देत नाही. त्याच्यामुळे आपण पूर्वनियोजित असे हे घरकुलचे फॉर्म भरून घेतले पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आहे. आणि ह्या पावसाच्या काळामध्ये ते काम आपण लवकरात लवकर करून घेतले पाहिजे. फक्त 4च दिवस राहिलेले आहेत घरकुल योजनेचे फॉर्म भरण्यासाठी. 15 मे ही लास्ट डेट होती, पण अधिक प्रमाणात लोक, आपले शेतकरी बांधव असतील किंवा इतर नागरिक असतील, त्यांचे फॉर्म अपलोड झाले नसल्यामुळे ही आपल्या राज्य सरकारने ही मुदत वाढ करून 31 मे ही लास्ट मुदत केलेली आहे. त्याच्यामुळे या योजनेतून कोणीही वंचित राहता कामा नये, हेही आपण आपल्या शेतकरी बांधवांनी अंदाज लक्षात घेतला पाहिजे. चला तर आपण आता पुढच्या लाईव्हमध्ये आपण आपल्या शेतकरी बांधवांशी भेटू. धन्यवाद.